कांगोरीगड क्रिकेट क्लब कामथे विभाग पावसाळी रबल बॉल क्रिकेट स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी अध्यक्ष चषक 2024 कामथे विभागाच्या वतीनं आज या ठिकाणी संपन्न होत आहे. उपस्थित असलेले सर्व 16 संघ या स्पर्धेमध्ये सहभागी होते. सर्व संघांचं सर्वप्रथम या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि क्रिकेट म्हटलं का वादविवाद हे होतातच, परंतु शांततेत पूर्ण दिवसभर या क्रिकेटचा सामना पूर्ण या ठिकाणी संपन्न झाला. आणि एक शिस्तप्रिय जर म्हटलं गेलं तर कांगोरीगड क्रिकेट क्लब विभागाचे सर्व खेळाडू या ठिकाणी आज आपल्याला पाहायला मिळालं. खरं सांगायचं म्हटलं तर अध्यक्ष चषक गेल्या अनेक दिवसापासून आपण करणार होतो, कारण पहिल्या स्पर्धा ह्या सोप्या होत्या, पण आताच्या स्पर्धा ह्या खूप कठीण आहेत. त्याचं कारण पैशाशिवाय आयोजन होऊ शकत नाही. आपल्याला एखादं मैदान घ्यायचं असेल, ग्राउंड घ्यायचं असेल, समालोचक आणायचं असेल, अंपायर आणायचं असेल, तर सर्व पैशाशिवाय आपण काहीच करू शकत नाही. म्हणून एखादं आयोजन झालं नाही म्हणून त्याच्यावर चर्चा करण्यापेक्षा आपण कसं चांगल्या पद्धतीचं आयोजन करू शकतो आणि येत्या कालामध्ये आपण चांगल्या पद्धतीचं आयोजन टेनिस बॉलचं करणार आहोत. आणि आताच अध्यक्ष साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपण या ठिकाणी कामथे विभागाची लीग देखील खेळवणार आहोत. ते सर्व नियोजन एक शिस्तप्रिय नियोजन करून, एक चांगलं आर्थिक सगळ्या गोष्टीचं नियोजन करून आपण त्या ठिकाणी करणार आहोत. आज या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व खेळाडूंनी या ठिकाणी सहकार्य केलं. त्याचप्रमाणे या ठिकाणी जे आमच्या अध्यक्ष चषकसाठी जे देणगीदार आहेत, ज्यांनी त्यांना सहकार्य केलं, त्यांचं देखील या ठिकाणी मोलाचा सहकार्य आहे. त्यामुळे त्यांचं देखील मी सर्वप्रथम या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्यानंतर या ठिकाणी जो प्रथम क्रमांक आला तो खडकवाडी संघ, एक उत्कृष्ट संघ आहे. आकाश शेडगे असेल, आकाश काशीदकर असेल, आमचा अमोल शेडगे असेल, एक उत्कृष्ट चांगले खेळाडू आहेत. आणि त्यांच्या माध्यमातून खरोखर संतोष रिंगे बोलले की ते सह्याद्रीमध्ये पण चांगल्या पद्धतीने ट्रॉफी मारतील, कारण तो संघच असा मजबूत आहे की तो ट्रॉफी मारणारच, ह्याच्यात मात्र काही शंका नाही. आणि त्यानंतर असलेला आमचा कामथे आदर्श इलेव्हन कामथे संघ असेल, शाही इंडियन्स कामथे संघ असेल, त्यानंतर सडे असेल, असे सर्व संघांचा चांगला परफॉर्मन्स आहे. एखादा पराभूत संघ झाला म्हणजे तो पराभूत झाला नाही, त्यांनी देखील हे मैदान गाजवूनच ते बाहेर पडलेले आहेत. म्हणून प्रत्येक जण आल्याच्या नंतर हा सर्वच संघ हे विजयी होऊ शकत नाहीत, परंतु देखील पराभूत झाले आहेत, त्यांनी देखील हे मैदान मारूनच बाहेर पडलेले आहेत. त्यामुळे सहकार्य केले सर्व संघांना. आणि या ठिकाणी अध्यक्ष साहेबांच्या वतीनं विकास उतेकर हे आपले अध्यक्ष झाल्याच्या नंतर या विभागाची सुरुवात झाली आणि एक चांगल्या पद्धतीचं आयोजन येत्या कालखंडामध्ये आपण देणार आहोत. रबल बॉलची स्पर्धा देखील भविष्यामध्ये आता येत्या काही दिवसामध्ये आपण करणार आहोत, त्याची चर्चा चालू आहे. आणि हे सर्व नियोजन आपण एक चांगला विभागाचा क्रिकेटर हा चांगल्या पद्धतीने संभाजी पार्टे साहेब बोलल्याप्रमाणे फक्त विभागात नाही तर तालुक्या मर्यादित, जिल्हा मर्यादित आणि महाराष्ट्रात देखील तो खेळला पाहिजे. आणि ह्या जे आपण आयोजन करतो ती एक टेस्ट असते आणि त्यातून खेळाडू घडला पाहिजे आणि तो स्टेट लेवलला खेळला पाहिजे. हाच हेतू या ठिकाणी आपला आहे, दुसरा काय हेतू नाही. निवडणूक काय कोणाला लढवायच्या नाहीत आणि निवडणूकचा विषयच नाही. आपल्याला फक्त खेळाडू मर्यादित या ठिकाणी सर्व करायचं आहे आणि खेळाडूंसाठी जी जी लागेल मदत ते कांगोरीगड क्रिकेट क्लब कमिटी पूर्ण सक्षम आहे हेच या ठिकाणी सांगतो. सर्वांचं या ठिकाणी सहकार्य केल्यानंतर सर्वांचं या ठिकाणी पुन्हा एकदा धन्यवाद मानतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.